नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्यांसाठी चांगला रक्तपुरवठा आपल्या शरीरामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे आणि चांगलं रक्तपुरवठा असणं त्यासाठी चांगलं हार्ट आपलं मजबूत राहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की जर खालच्या टंकीतून वरच्या टंकीमध्ये आपल्याला जर पाणी जर आपल्याला सोडायचं असेल तर जितकी चांगली पॉवरफुल आपली मोटर असेल तितकं फास्ट रक्त म्हणजे पाणी ते आपल्या गच्चीच्या टं- टंकीवर जाऊ शकतं, बरोबर आहे. त्याचप्रमाणे जितकं आपलं हार्ट मजबूत असेल तितकं म्हणजे रक्तपुरवठा आपल्या इंद्रियाकडे म्हणा किंवा आपल्या पूर्ण शरीराकडे म्हणा चांगल्या प्रकारे आपलं हार्ट देऊ शकतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे लोक जर लैंगिक समस्याचं जर कारण जर फक्त आपल्या इंद्रियामध्ये शोधत असेल तर तिथंच ते चुकी करतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. पण ते त्यांना फक्त आपल्या इंद्रियामध्ये त्यांचे कारण दिसतात, पण ते केव्हाही आपल्या हृदयाकडे लक्ष देत नाही, ना आपल्या वजनाकडे लक्ष देतात, ना आपल्या सायकोलॉजीकडे लक्ष देतात, ना आपल्या हृदयाकडे लक्ष देतात, ना आपल्या व्यायामाच्या अभावाकडे लक्ष देतात किंवा ना आपल्या जे जेवणावर लक्ष देतात, आहारावर. तर मित्रांनो, चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी चांगला रक्तपुरवठा आपल्या इंद्रियामध्ये कोण करतं तर हार्टच करतं. धन्यवाद.